अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, आपण सगळेच स्वामींचे भक्त आहोत. आपण मनोभावे स्वामींची सेवा करत आहोत. आपण जी सेवा करतो, आपण जी उपासना करतो, त्यामध्ये श्रद्धा, एकनिष्ठपणा आणि आपला विश्वास ह्या गोष्टी जितक्या महत्त्वाच्या मानल्या जातात ना, तितकेच महत्त्वाचे कुठल्याही सेवेत नियम असतात. नियम पाळून ज्या काही गोष्टी असतात त्यांचं पालन करून तुम्ही जर ती सेवा करत असाल, ती आराधना करत असाल, तर त्याचं पूर्ण जे फळ आहे ते तुम्हाला प्राप्त होते. बघा, आपल्यापैकी असंख्य लोक असे आहेत की जे स्वामी सेवेत आहेत, स्वामी सेवा करत आहेत, मात्र अजूनही त्यांना प्रचिती येत नाहीये किंवा अनुभव येत नाहीये. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात दररोज नित्यनियमाने स्वामी सारामृत पारायण केले जाते, मात्र अजूनही त्या पारायणातून बऱ्याच लोकांना काही अनुभव येत नाहीये. आज त्याच विषयावर मी थोडंसं बोलणार आहे किंवा अत्यंत महत्त्वाची अशी मी तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. जेव्हा आपण स्वामी सारामृत वाचतो म्हणजे त्याचे पठण करतो, तेव्हा ते कशा प्रकारे केले पाहिजे, कुठल्या चुका टाळल्या पाहिजेत आणि कुठल्या गोष्टी अवलंबल्या पाहिजेत, या काही गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्यात, हे काही नियम तुम्ही पाळले आणि जर या काही चुका टाळल्या तर या ग्रंथाने तुमच्या आयुष्याचे सोने झाल्याशिवाय राहणार नाही. इच्छा पूर्ण होतील, स्वामी कृपा राहील आणि या पा-, पारायणाने तुम्हाला जे हवं आहे ना ते सगळं काही मिळून जाईल. सगळ्यात पहिली गोष्ट बघा, कुठलीही सेवा करत असताना, कुठलीही आराधना करत असताना, कुठलीही पूजा करत असताना आपला पूर्ण विश्वास त्याच्यात असणं खूप महत्त्वाचं असतं. बऱ्याच वेळा काय होतं, आपण ग्रंथ वाचतो, कुणीतरी सांगितले सारामृत वाच, तुला हे भेटेल, सारामृत वाच, तुझ्या आयुष्यात हे होईल, म्हणून तो ग्रंथ वाचतोय आपण. पण तो ग्रंथ वाचत असताना मनात खूप प्रश्न आहेत, मनात अनेक विचार आहेत, ग्रंथ वाचते पण लक्ष त्यातच त्याच्यात नाहीच आहे. कुठलाही पारायण असेल, कुठलाही ग्रंथ असेल, त्याचं पठण करत असताना जर तुम्ही एकनिष्ठ नसाल, तुमचा विश्वास नसेल, मनात असंख्य गोष्टी असतील, तर त्या पारायणाचा तुम्हाला लाभ होत नाही. तुम्ही रोज तीन अध्याय वाचताय, रोज तुम्ही सात अध्याय वाचताय, रोज तुम्ही एकवीस अध्याय वाचताय, त्या अध्यायातून तुम्हाला जे फळ आहे ना ते प्राप्त होणार नाही. तुम्ही पूर्ण एक पारायण नाही केलं तरीही चालेल. रोज तुम्ही सात अध्याय वाचले, एक दहा मिनिटामध्ये सात अध्याय सहज वाचून होतात. रोज तुम्ही फक्त सात अध्याय वाचले चालतील.
दुसऱ्या दिवशी सात अध्याय वाचा, तिसऱ्या दिवशी सात अध्याय वाचा, म्हणजे सात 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 असं तीन दिवसांमध्ये एक पारायण पूर्ण होईल. किंवा रोज तुम्ही तीन अध्याय वाचा, आज तीन अध्याय, उद्या तीन अध्याय, असं सात दिवसात एक पारायण पूर्ण होईल. पण जे तीन अध्याय वाचाल, जे सात अध्याय वाचाल ते मनापासून वाचा, पूर्ण लक्ष त्याच्यामध्ये द्या. त्या एक एक शब्दात खूप मोठा अर्थ दडलाय. प्रत्येक शब्द वाचत असताना, प्रत्येक शब्दाचं पठण करत असताना तुमच्यासमोर स्वामी असले पाहिजेत. स्वामींची प्रतिमा डोळ्यासमोर ठेवून तुम्ही जर प्रत्येक शब्द पठण केलात ना तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे मिळणार पण नसेल, तुमच्या नशिबात पण जे नसेल ना, ते स्वामी स्वतः तुम्हाला देतील. त्यामुळे ही पहिली गोष्ट की एकनिष्ठ होऊन पारायण केलं, एकनिष्ठ होऊन स्वामीसारामृत हा ग्रंथ तुम्ही वाचलात तर अवघ्या काहीच दिवसात तुम्हाला जे हवं आहे ते स्वामी नक्की देतील आणि जे गुरुबळ आहे ना तेही तुमचं मजबूत होईल. बघा, आता बऱ्याच वेळ असं सुद्धा होतं की आपण घरामध्ये मांसाहार करतो आणि त्याच्यानंतर पूजेला बसतो. आता घरात मांसाहार कुणी खात असेल, खूप हट्ट करत असेल तर त्याला पर्याय नसतो. कुणी खात आहे किंवा अजून कुणी मागते ती त्याची इच्छा. पण जेव्हा तुम्ही स्वामी मार्गात येता, तुम्ही स्वामी मार्गात प्रचिती घेण्यासाठी येता, स्वामींचे चमत्कार पाहण्यासाठी येता, स्वामी मार्गात आपल्या आयुष्याचं सोनं करण्यासाठी आपण येतो. मग जेव्हा आपण या मार्गात येतो तेव्हा मांसाहारापासून आपण थोडं लांब राहिलं पाहिजे. ज्या दिवशी आपण मांसाहार करतोय, समजा मी आज मांसाहार केले सकाळी दुपारी कधीही, आणि त्याच्यानंतर मी कुठल्याही ग्रंथाला जर हात लावला तर त्याचा दोष लागतो. त्यामुळे ही गोष्ट नीट लक्षात ठेवा, जेव्हा कधी तुम्ही मांसाहार ग्रहण कराल, जेव्हा कधी तुम्ही मांसाहाराला हात लावाल, तुम्ही ग्रहण कराल, त्या दिवशी चुकूनही सारामृतासारख्या पवित्र किंवा अन्य कुठल्याही ग्रंथाला तुम्हाला स्पर्शही करायचा नाही. एरवी तुम्ही करा, एरवी तुम्ही पठण करा, पण ज्या दिवशी मांसाहार असेल त्या दिवशी अजिबात नाही. आता मी सोडा असं म्हणणार नाही, जो त्याचा त्याचा प्रश्न असतो, पण ज्या दिवशी तुम्ही मांसाहार ग्रहण कराल त्या दिवशी तरी अजिबात नाही. तिसरी गोष्ट म्हणजे बघा, स्वामी महाराजांना काही आवडणाऱ्या गोष्टी होत्या तर काही नावडणाऱ्या गोष्टी होत्या. आता जेव्हा आपण स्वामी सेवेत येतो तेव्हा महाराजांना आवडणाऱ्या गोष्टी आपल्याला माहिती असल्या पाहिजेत आणि नावडणाऱ्याही. त्यापैकी सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे काळा रंग, जो महाराजांना कधीच प्रिय नव्हता. त्यामुळे मठात बघाल किंवा कुठल्याही कार्यात बघाल, महाराजांच्या कुठल्याच सेवेत आपण काळा रंग परिधान करत नाही. तरीही बऱ्याचशा लोकांना मी असं स्वतः जवळून बघितलंय की ज्यांना काळा रंग आवडतो म्हणून ते काळे कपडे घालतात आणि पारायण करतात. तर ही चूक टाळा. एरवी तुम्हाला कार्यक्रमाला जायचे, तुम्हाला आवडतोय, तुम्ही दुसरे म्हणजे दुसऱ्या वेळेस कधीही घाला, पण जेव्हा तुम्ही पारायण वाचत असाल, जेव्हा स्वामींची सेवा करत असाल, पूजा करत असाल, तेव्हा काळा रंग चुकूनही घालू नका. त्याने सुद्धा तुम्हाला दोष लागतो आणि मग तुम्ही जी काही सेवा केलेली आहे त्याचं फळ तुम्हाला मिळत नाही. बरेच लोक असे आहेत की जे पारायण करतायत, सारामृत वाचतायत, नित्यसेवेत सारामृत वाचतायत, संकल्प पण केलाय, सगळं काही व्यवस्थित चालू आहे, पण हे सर्व काही सुरू असताना घरात क्लेश करतात, भांडणं करतात, मोठ्या लोकांना उलटून बोलतात, कुणाचं तरी अंतःकरण दुःखित करतात, समोरच्या व्यक्तीला घालून पाडून बोलतात, अपमानित करतात, समोरचा व्यक्ती दुःखी होईल असं वागतात. जर तुम्ही असं वागत असाल तर तुम्ही कितीही पारायण करा, एक मांडी पारायण करा, दिवसाला दहा पारायण करा, रोज एकवीस अध्याय वाचा किंवा अजून किती अध्याय वाचा, त्या अध्यायातून तुम्हाला शून्य फळ प्राप्त होईल. तुम्ही तीन अध्याय वाचा पण दुसऱ्यांचं मन जपा, तीन अध्याय वाचा पण दुसऱ्यांशी नीट वागा, तीन अध्याय सात अध्याय वाचा पण समोरच्या व्यक्तीला काय हवं आहे ते बघा, त्याला सुख मिळेल किंवा त्याला आनंद होईल असं जर तुम्ही वागलात आणि त्याच्याबरोबर जर तुम्ही हा ग्रंथ वाचलात किंवा हे पारायण केलं तर तुम्हाला त्याचं जे फळ प्राप्त होणार असेल ते दुपटीने होईल. आता खूप पारायण करताय, खूप सारामृत सारामृत वाचताय, पण तरीही अनुभव येत नाहीये, तर संकल्प करा. संकल्पाने केलेली कुठलीही सेवा जी असते ना ती शंभर टक्के लाभ देणारी असते. अजूनही बरीचशी लोकं फक्त रोज असंच वाचतात, तर तुम्ही संकल्प करा की स्वामी मी एकवीस पारायणं पूर्ण करणार, मी एक्कावन्न पारायणं करणार. दिवसांचा संकल्प नाही करायचा, तर मी एकवीस पारायणं करणार. मग तुम्ही रोज सात अध्याय वाचा, चार वाचा, कितीही वाचा, एकवीस अध्याय फक्त तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. एकवीस पारायणं फक्त तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. अकरा, एकवीस, एक्कावन्न, एकशे आठ जेवढी तुम्हाला जमतील तेवढ्या पारायणांचा स्वामींच्या समोर संकल्प करायचा आणि संकल्पाने सारामृत पारायणाचे पठण करायचे. संकल्पाने केलेली कुठलीही सेवा ही लवकर सफळ ठरते. आता बघा, आपण सगळं काही करतोय. तुम्ही म्हणाल की ताई मी मांसाहार करत नाही, मी घरात नीट वागते, मी पूजापाठ करते, म्हणजे मी सगळं चांगलं करते, तरी पण माझी इच्छा पूर्ण होत नाही आहे, मला जे हवं आहे ते स्वामी देत नाही आहेत. तर अशा वेळेस मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देते की एक आई असते आणि तिच्या कडीवर तिचं एक छोटंसं बाळ असतं. बघा, एक आई असते आणि तिच्या कडीवर तिचं छोटंसं एक बाळ असतं. आई देव दिवाबत्ती पूजा करत असते, बाळसुद्धा कडीवर असतं, बाळ रडत असतं. सुरुवातीला ते बाळ जे आहे ना ते आईला सांगतं, आई मला चॉकलेट दे. आई त्याला चॉकलेट देते. मग ते बाळ सांगतं, आई मला साखर दे. मग आई त्याला साखर देते. पुन्हा ते बाळ आईकडे हट्ट करतं, आई मला हे खाऊ घाल, ते खाऊ घाल. आई सगळं देते. पण त्याच्यानंतर ते बाळ आईला सांगतं की आई, देव आपल्या देवघरात जी अगरबत्ती लावली आहे ना ती अगरबत्ती मला पाहिजे, ती अगरबत्ती मला पाहिजे. त्यावेळेस ती आई तिला त्याला मनाई करते की मी तुला अगरबत्ती देऊ शकत नाही, कारण त्या आईला माहिती असतं मी गोड दिलं बाळ खाणार आहे, जे काही दिलं त्याने तो आनंदित होणार आहे. अगरबत्ती त्याने मागितली ती मी जर त्याच्या हातामध्ये दिली त्याला क्षणापुरती आनंद वाटेल, एका क्षणासाठी त्याला आनंद वाटेल, पण त्याच्यानंतर तो भाजणार आहे, हे त्या आईला माहिती असतं आणि त्याच्यामुळे ती आई त्याला अगरबत्ती देत नाही.
आपलंही तसंच आहे. जेव्हा आपण स्वामी मार्गात होतो येतो तेव्हा आपण स्वामींचे होऊन जातो. आपल्या सगळ्या गोष्टी स्वामींकडे सोपवलेल्या असतात. आपलं चांगलं वाईट स्वामी बघतात. मग अशा वेळेस तुम्ही जर चुकीच्या गोष्टींसाठी, म्हणजे तुम्हाला ती योग्य वाटते पण जर ती स्वामींना चुकीची गोष्ट वाटत असेल आणि जर तुम्ही त्यासाठी जर संकल्पाने कितीही पारायण करा, काहीही सेवा करा, स्वामी तुम्हाला त्याचा अनुभव देणार नाहीत, स्वामी तुम्हाला प्रचिती देणार नाहीत, स्वामी तुम्हाला त्याची फळप्राप्ती करून देणार नाही. मग तुम्ही म्हणाल की मी खूप केलं पण मला अनुभवच आला नाही, माझी इच्छा पूर्णच झाली नाही. पण ते दिवस उलटून गेले, काही महिने निघून गेले की तुमचं तुम्हाला कळून जाईल. असा एखादा प्रसंग तुमच्यासमोर येऊन उभा राहील की तुम्हाला कळेल की मी ती पारायण केली, ते केलं आणि त्याच्यामुळे हे मोठं संकट टळालं. जे मागितलं ते नाही दिलं तेच बरं झालं. म्हणजे हे पुढे आपलं आपल्याला कळून जातं. बघा, स्वामींवरती विश्वास ठेवा आणि विश्वासानेच सेवा करा. चुकीचं काही मागत असाल किंवा जे स्वामींना देण्यासारखं नसेल ते तुम्हाला कधीच मिळणार नाही. जे तुमच्या चांगल्याचं असेल, जे तुमच्या भवितव्याचं असेल, स्वामी तेच तुम्हाला देणार. याचे असंख्य अनुभव मी स्वतःही घेतलेले आहेत आणि रोज मी जे अनुभव ऐकत असे ना ते सगळं असेच आहेत. तर अत्यंत साध्या सोप्या गोष्टी तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत. आवर्जून जर ह्या चुका होत असतील तर टाळा आणि सांगितल्या पद्धतीनेच पारायण करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.